कैलासवासी विठ्ठलराव दोंतुलवार पाटील यांच्या द्वितीय पुण्यस्मरण दिनानिमित्त मतिमंद शाळेत कपडे आणि अन्नदान वाटप कैलासवासी विठ्ठलराव लक्ष्मणराव दोनतुलवार पाटील यांच्या द्वितीय पुण्यस्मरण दिनानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले पुण्यस्मरण दिनाच्या पूर्वसंध्येला मरखेल येथील शिवभजनी मंडळाचे शिवभजन जागर करण्यात आले त्यानंतर रात्री बारा वाजता गुलाल उधळण्यात आला <ślech> दिनांक बावीस जानेवारी पुण्यस्मरण दिनी दौंतुलवार यांच्या शेतातील कैलास धाम येथे पुण्यस्मरण विधीचे आयोजन करण्यात आले होते यामध्ये सर्व कुटुंबीय आणि नातेवाईकांकडून पूजा अर्चा आणि आरती करण्यात आली देगलूर नगरीचे माजी नगराध्यक्ष तथा काँग्रेसचे शहर अध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार यांच्या मार्गदर्शनाखाली देगलूर येथील मतिमंद मुलांच्या शाळेत मुलांना कपडे आणि अन्नदान वाटप करण्यात आले त्याचबरोबर बर, येथील दोनतुलवार कुटुंबियांचे राहते घर शिवकुंज येथे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले गोपाळ पाटील हे गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक आणि राजकीय कार्यात सक्रिय असून विविध उपक्रम राबविताना दिसत आहेत वडिलांच्या पुण्यस्मरण दिनाचे औचित्य साधून देगलूर येथील मतिबंद शाळेत मुलांना कपडे आणि अदनाद वाटप करून सामाजिक बांधिलकी जोपासली आहे गोपाळ दोतुलवार पाटील म्हणाले वडिलांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त मतिमंद शाळेत देगलूरचे माजी नगराध्यक्ष मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांच्या मार्गदर्शनाखाली कपडे आणि अन्नदान वाटप करण्यात आले त्याचप्रमाणे यापुढेही कैलासवासी विठ्ठलराव दोनतुलवार पाटील फाउंडेशन देगलूर यांच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम राबविण्यात येतील असंही यावेळी त्यांनी सांगितलं या प्रसंगी माजी नगराध्यक्ष तथा काँग्रेसचे शहराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार अशोक गंतपवार मनोज लाईनवार रवींद्र पेरगुलवार बडंपा सरसंबे शाळेचे मुख्याध्यापक विठ्ठल मुर्डे उपमुख्याध्यापक सुमित सरसंबे अशोक धर्माजी मारुती मोरेवाड दत्तात्रय जानते श्रीधर मारमपल्ले अरुण कारवाल विनायक पाटील पियुष बामनकर वैभव बामनकर गंगाधर तोंतुलवार पाटील कुमारी अमूल्य तोंतुलवार तुलवार पाटील कुमारी आदिश्री तोंतुलवार तुलवार पाटील गोपाळ तोंतुलवार तुलवार पाटील गंगाधर राव तुलवार पाटील नागनाथ तोंटलवार पाटील उर्ला गोंडावार सर आणि शाळेतील शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते मिलिंद वाघमारे सह स्मिता पाटील माइल्ड लाईफ ંગ ગી કરો કરીી તો કરતી કરો કરી તો મધુસંગ પોજય મંગલમૂરતી કરો કરી તો મધુ લંગ પો મંગલમૂર્તિ ગણેશ કરી તો તુલા ગણેશ કરી તો તુલા ભારત શિવમદુ સ્વામી મહારાજ भारत शिवराज मनमत स्वामी महाराज वेदांताचे सारंग केले बिल वेदांताचे सारंग केले बिल समाधी मास्थळी सर्प व्याघ्रांची झाडी समाधी मास्तोळी सर्प व्याघरांची हो निर्वर समज्रची नेणाळी निरवय स्वप हो समज्रची नेणाळी शिवभक्ती लोक झाली विश्वा शिवमाया केले शिवभक्ती लोक विश्व विश्वा शिवमाया केले ಗ್ರಂಥ ಪ್ರವಟ ಕರೆ ಗ್ರಂಥ ಪ್ರವಾಸ ಪ್ರಗಟ ಕಲೆ ಅಭಂಗಿ ಅನುಭಾವ ಜ್ಞಾನ ಆನಂದ ಶಿವದಾನ ಅನುಭಾವೇಲೆ ಜ್ಞಾನ ಆನಂದ ಶಿವದ ಶುಭ ಕಲ್ಯಾಣ ಆನಂದ ಶಿವ

य श्रीशङ्करा ओ स्वामि शङ्करा हरदिवारजि ओवा जया पार्वती शं पार्वतीवती दया करू तुझे जे शङ्करा पञ्चवधन त्रिनय न क्रपालन वृषभारुणपन भूषण शबरे आरती करू तुझे शङ्करा जया पार्वती शंभो पार्वती वती जया सागरारती करू तुजे शंकर गंगाधर मधणारी मलेशा सांब सदा शिव भव भय नाशा आरती करू तुझे शंकरा जया पार्वती शंभो पार्वती वती जया सागरारती करू तुजे शंकर प्रेम बोळानाथप्रेमसुखेवा उष्नन्दन प्रभु महादेवा आरति करु तुझे शङ्कर जया पार्वती शम्भो वति दया सागर आरती करु तुझे शङ्कर

तिकडे पावे माझे दयाळू जिकडे पावे तिकडे माझे ज्योती गुरुला चिन्मय रूप पाहून तन होते वारुळा चिन्मय रूप पाहून तन होते वारुळा कापराची आरती करीतो प्रेमे सद्गुरुला भावे सद्गुरुला सचिदानंद रूप पाहुणे आनंद झाला सवितानंदन रूप पाहुणे आनंद झाला